पहिल्या तासाला आम्ही हे काम उत्तमरित्या पार पाडलं, पण गाडीत नुसतंच बसून झोपलेल्या इतरांकडे पाहता पाहता आमचाही डोळा कधी लागला हे कळलंच नाही. वरवर सोप्पं वाटत असलं तरी माणूस रात्रीची झोप अडवून ठेवू शकत नाही. खोटं वाटत असेल तर सलग दोन रात्री जागून पहा. लिंबूच्या गजरामुळे विजयची झोपमोड झाली. कानाजवळ कोकळणारा मोबाईल बंद करून तो उठला. सर्वांवर एक नजर फिरवली. डोळे मिटलेले असले तरी कुणी दुःस्वप्नात आहे असं वाटेना. गाडीतील सीटवर अंग आकसून झोपल्याने त्याचे हातपाय आखडलेले. ते मोकळे करण्यासाठी तो गाडीबाहेर पडला. दार बंद केलं आणि खोल श्वास घेऊन शरीर ताणलं. शुद्ध हवा फुफ्फुसांना गुदगुल्या करून गेली. एकदम तरतरीत वाटू लागलं. आभाळात सहस्त्र तारे डोळे मिचकावून हसत होते. त्यांच्याकडे एक नजर टाकून तो गाडीच्या टपावर जाऊन बसला. दूर दूरवर माळ पसरलेला. सगळं शांत होतं. पण अचानक पाठीमागून त्याने एक विचित्र गर्जना ऐकली. पाठोपाठ कडाकड झाडे मोडल्याचा आवाज, पावलांचा दणदणाट. तो मागे वळला आणि भयातिरेकाने त्याचे डोळे फुटून बाहेर पडण्याची वेळ आली. कारण आफ्रिकन हत्तीच्या दुप्पट आकाराचा एक डायनासोर आपली महाकाय पावलं टाकत गाडीकडेच येत होता. विजयला आपल्या डोळ्यांवर विश्वासच बसेना. हे काय आक्रीत Jurassic World cinema three D IMAX डॉल्बीमध्ये पाहतोय की काय असं वाटू लागलेलं. पण खरं नि खोटं ठरवण्याइतका वेळ त्याच्याकडे नव्हता. काही सेकंदातच तो डायनॉसर इथे पोचला असता. उडी मारूनच तो खाली उतरला आणि गाडीच्या काचा वाजवू लागला, ओरडू लागला. पण कोणी प्रतिसादच देईना अशी गाढ झोप त्यांना लागलेली. त्याने दार उघडण्याचा प्रयत्न केला, पण ते लॉक झालेलं. एव्हाना अगदी जवळ पोचलेल्या टीरेक्सने उजवीकडे पाहत भयंकर गर्जना केली आणि आपल्या महाकाय मस्तकाच्या एकाच तडाख्यात गाडीला दूर लोटून दिलं.
गाडी अंतराळी पंतराळी होत रस्त्याच्या बांधावरून खाली कोसळली. कुणी वाचणं शक्यच नव्हतं. विजयला प्रचंड धक्का बसला. अवघ्या काही सेकंदात हे काय होऊन गेलं. सख्ख्या भावापेक्षा जवळचे आपले आठ जीवाभावाचे मित्र डायनासोरच्या एका तडाख्यात मेले. तो पुतळ्यासारखा तसाच थिजून उभा राहिला. पण गाडीची वासलात लावून झाल्यावर त्या भयानक विलुप्त पशुने विजयकडे मोर्चा वळवला. पंचवीस तीस फूट उंच, कितीतरी हजार किलोंचं, तीक्ष्ण दात सुळे असलेलं ते राक्षसी धूड दणादण पावलं टाकत आपल्याकडेच येताना पाहून विजयची सर्व्हायव्हल इन्स्टिंक्ट जागी झाली. मोकळ्या रस्त्यावर या पशुकडून पिच्छा सोडवून घेणं कठीण आहे हे लक्षात येताच तो पटकन डावीकडे वळून काटेरी रानाकडे पळाला. इथे मोठमोठे वृक्ष नसले तरी खुरटी झुडपं, खैर बाभळीसारखे बुटके वृक्ष, निवडुंग व इतर काटेरी झाडे भरघोस होती. त्यामुळे टिरेक्सचा वेग मंदावेल अशी विजयला खात्री होती. पण त्या झाडांपेक्षाही दुप्पट उंचीचा तो प्रागैतिहासिक पशु वाटेत आडवं येईल त्या झाडाझुडपाला चिरडतच पुढे येत होता. त्याला काट्यांची चिंता नव्हती. त्याचं शरीरच खवलेदार कातडीमुळे अभेद्य चिलखती बनलेलं. उल्कापात होऊन विलुप्त होण्यापूर्वी हा डायनासोर सर्वोच्च भक्षक का होता हे विजयला आता सेकंदा सेकंदाला कळत होतं. मधलं अंतर झपाट्याने कमी होत चाललेलं. शर्यतीत हा प्राणी आपल्याला नक्कीच हरवेल. कुठेतरी लपायला हवं, विजयने धावता धावताच ठरवलं. पण कुठे? तो पळत असतानाच आसपासच्या जागांचा अंदाज घेऊ लागला. वेळ रात्रीची होती. आतापर्यंत आभाळात ढगांचा वावर नसल्याने चंद्रप्रकाशात सारं काही स्पष्ट दिसत होतं. योगायोग म्हणा किंवा विजयचं नशीब बलवत्तर, तेव्हाच कुठूनसा एक लांबच लांब वेडावाकडा ढग नेमका चंद्रासमोर आला. एकदम गुडूप अंधार झाला. विजय आणि त्याचा पाठलाग करणारा टीरेक्स दोघे बावचळले. पण संधीचा फायदा उचलून विजय चाचपडत एका खडकाजवळ गेला. खाली माणूस झोपण्याइतकी पोकळी होती. तिथे आडवा पडला. आसपासची वाळू पोटासमोर ओढून घेतली. फक्त डोळे उघडून श्वास रोखून गपगार पडून राहिला. डोळ्यांनी दिसायचं बंद होताच टायरोनोसॉरसने आपला नाईट विजन सुरू केला. त्याच्या नाकपुड्यांवर सूक्ष्म छिद्रे होती. कुठल्याही जिवंत प्राण्याच्या शरीराचा उष्मा या ग्रंथी टिपू शकत होत्या. टीरेक्स मानवी शरीराचा उष्मा शोधू लागला. पण त्याच्या नाकपुड्या जमिनीपासून वीस पंचवीस फुटांवर असल्याने या कामात थोडा वेळ लागला असता. लाईट गेल्यावर मेणबत्ती घेऊन शोधाशोध करण्यासारखाच हा प्रकार.
विजयला काही दिसत नसलं तरी टिरेक्सच्या राक्षसी पावलांची कंपनं जाणवत होती. तो आसपासच होता. चुकून त्याचा पाय आपल्यावर पडला तर शरीराचा असा काही चेंदामेंदा होईल की जीव नेमका कुठल्या अवयवातून बाहेर पडला तेही सांगता यायचं नाही. तो विलक्षण घाबरला होता. दुःखातही होता. आठ मित्रांना गमावल्याचं दुःख. पण हे सगळं खरंच घडतंय का? लाखो करोडो वर्षांपूर्वी अचानक विलुप्त झालेला हा प्राणी आला तरी कुठून? एल डोराडोच्या शोधात ॲमेझॉनचं निबिड वन भटकत असताना नरभक्षी क्रेटोजशी सामना झाला होता. त्यांचं तिथे टिकून राहणं पटण्यासारखं आहे. पण या वाळवंटात जिथे पाण्याचा टिपूसही नाही, शिकार करण्यासाठी मुबलक प्राणी नाहीत आणि कुठल्याही अडथळ्याअभावी लपून राहणंही शक्य नाही, तिथे एवढ्या प्रचंड आकाराचा डायनासोर सापडणं हे अगदी अविश्वसनीयच. साऊथच्या सिनेमात एक किरकोळ शरीरयष्टीचा नायक शंभर दीडशे सशस्त्र आणि आडदांड शत्रूंना उचलून उचलून मारतो इतकं अविश्वसनीय. असं फक्त सिनेमात आणि स्वप्नातच घडू शकतं. स्वप्न हे स्वप्नच असणार. स्वप्न वेताळाने पाडलेलं दुःस्वप्न. हे उमगताच विजयला हसू की रडू ते कळेना. रडण्याची गरज नव्हती, कारण त्याचे मित्र खरेखुरे गाडीत चिरडून मेले नव्हते. आणि हसूही शकत नव्हता, कारण तो स्वतःच दुःस्वप्नात अडकलेला. आत्तापर्यंत आपल्यासमोर धावणारा मनुष्य प्राणी अचानक गायब कसा झाला हे न कळून चिडलेल्या टिरेक्सने मान वर उचलून पुन्हा जोरदार गर्जना केली. एक पाय जमिनीवर पूर्ण ताकदीनिशी आदळला. आसपासचे दगडगोटे थरथरले. विजयच्या अंगावरील वाळू खाली निसटू लागली. तो ती एका हाताने पुन्हा अंगावर ओढू लागला. सँड वायपर साप जसा धोका दिसताच स्वतःला वाळूत रुतवून घेतो तसा काहीसा त्याचा प्रयत्न होता. धप धप असा आवाज करत टिरेक्सची पावलं जवळ आली की आता झालाच आपला खेळ खल्लास असं विजयला वाटायचं. दूर गेली की तो सुटकेचा निश्वास सोडायचा. कितीतरी वेळ हे असंच चाललेलं. विजयला जुरासिक पार्क सारखे चित्रपट पाहण्याचा छंद. अजस्त्र मांसाहारी डायनासोरसच्या कचाट्यात अडकलेले लोक पाहताना आपण तिथे असतो तर काय झालं असतं याचं त्याला भय वाटायचं. मनी वसे ते स्वप्नी दिसे याप्रमाणे आता ते खरं झालेलं.
अखेर टी-रेक्सने आपली मान खाली झुकवली आणि उष्मा हुंगण्याचा प्रयत्न केला. त्याला काही सजीव अंश सापडले. तोच धागा पकडून तो हळूहळू पुढे येऊ लागला. विजयला हे सगळं आवाजावरून कळत होतं. आता त्याची पुरती तंतरली. ते शिकारी जनावर अवघ्या वीस फुटांपर्यंत पोचलेलं. या दुःस्वप्नात आपण मेलो तर नेमकं काय होईल? कदाचित खऱ्या आयुष्यात आपण कोमात जाऊ. डॉक्टर तन्मयी किंवा झुलेझूच्या त्या दुर्दैवी मुलांसारखंच आपला आत्मा थेट स्वप्नवेताळाच्या दुनियेत जाऊन पोचेल आणि त्याचा गुलाम बनेल. मखा याला रोखलं नाही तर इतरांसोबत नवव्या रात्री आपण सुद्धा कायमचे नष्ट होऊ. पण भेंडी बाकीचे वाचले तर आपल्याला प्रयत्न करायला काय हरकत आहे? आपल्याला या डायनासॉरसशी लढायचं नाही आहे किंवा त्याला ठार करायचं नाही आहे. फक्त कुणीतरी झोपेतून जागं करेपर्यंत त्याला हुलकावणी देत राहायचंय. आणि कितीतरी थरारक मोहिमा पार पाडलेल्या एका साहसी गुप्तहेरासाठी ते काही अशक्य नाही. आपल्याच विचारांनी किंचित हुरूप आलेला विजय मोठ्या हिमतीने आहे तसाच पडून राहिला. उष्मा हुंगत टी-रेक्स अगदी नऊ दहा फुटांवर येऊन पोचला आणि एकदम स्थिर झाला. साप जसा दंश करण्यापूर्वी फणा काढून एकचित्त राहतो तसा. त्याचवेळी चंद्रासमोर आलेला तो प्रचंड ढग पुढे निघून गेला. पुन्हा एकदा धुरकट दिसू लागलं. शरीर वाळूत रुतलेलं असलं तरी विजयचं डोकं बाहेर होतं. ते टीरेक्सने पाहिलं असणार. त्याच्या शरीराचा उष्माही टिपला असणार. मान वाकडी करून त्याने आपला जबडा उघडला. एकदम मुसंडी मारत तो त्याच्या दिशेने आला. तेव्हाच उजवीकडून एक पांढरी कॅराव्हॅन वेगाने येऊन त्याच्यावर आदळली. टीरेक्स द्विपाद पशु असल्याने त्याला पटकन तोल सांभाळता येत नाही. जमिनीला उतार असल्याने गडगडत पुढे गेला. पायांवर जखम झाल्याने संतापाने गुरगुरला. उठण्याचा प्रयत्न करू लागला. तीच संधी साधून विजय पटकन गाडीकडे धावला. त्याने आत उडी घेतली. मंग्याने गरकन गाडी वळवली आणि धूम ठोकली. एव्हाना सावरलेला टीरेक्स पुन्हा गाडीचा पाठलाग करू लागला होता. मंग्याने पाचवा गिअर टाकला. छातीचा भाता धपापणाऱ्या विजयने पाणी मागितलं. सचिनने अतिशय प्रेमाने बाटली उघडली आणि आणि त्याच्या तोंडावरच उपडी केली. रात्रीच्या गारठ्यात गार पाणी अंगावर पडताच विजय ओरडत उठला, भेंडी पाणी पाजतोस की आंघोळ घालतोयस मला?
दुःस्वप्न पाहत होतास तू टमाट्या, तोंडावर पाणी मारून तुझी झोपमोड करत होतो, सचिनने चिडून उत्तर दिलं. विजयने हळूहळू डोळे उघडले. आधी मागे पाहिलं, कोणी पाठलाग वगैरे करत नव्हतं. मंग्या गाडी चालवत होता. प्रवास पुन्हा सुरू झालेला. बाकीचे सगळे त्याच्याकडे टकामका पाहत होते. ये मित्रा विजय, दुःस्वप्नांनी छळलेल्यांच्या क्लबमध्ये तुझं स्वागत आहे. तळहात गालावर टेकवून कशीबशी मान सावरलेल्या योगने मलूल स्वरात म्हटलं. तो मागच्या चार रात्रींपासून जागा होता. काय बघितलंस रे झेमण्या स्वप्नात? मंग्याने वरच्या आरशात पाहत विचारलं. टायरोनोसॉरस भेंडी हात धुवून मागे पडला होता. नशीब वाचलो, विजयने उसासा सोडत म्हटलं. ए वेड्या, वाचलास कुठे? खरी परीक्षा तर आता आहे तुझी. प्रवास संपायला अजून चार दिवस आणि चार रात्री बाकी आहेत. न झोपता जागा राहून दाखव. मला तर समजतच नाहीये, आपण झोपू शकतो म्हणून आनंद मानायचा की पुढचा नंबर आपला असेल या टेन्शनमध्ये राहायचं. राजेश चुकचुकला. स्वप्न पडलेले आणि न पडलेले सर्वांचीच झोप उडवून ठेवल्या या स्वप्नवेताळाने. भूत बघितली, याक्षिक बघितला, नरकात जाऊन दैत्यांशी लढलो, पण इतकी वाईट अवस्था कधी झाली नव्हती. खूपच डेंजर आहे हा स्वप्नवेताळ. त्याच्याशी लढण्याआधीच त्याने आपल्याला गलितगात्र करून टाकलंय. नॉनसेन्स, लिंबाजी मरगळलेल्या आवाजात म्हणाला. अजून तुमच्या लक्षात आलेलं नाही असं दिसतंय मित्रांनो. अरे हा स्वप्नवेताळ इतर कोणी नसून चक्क सैतानच आहे. आपण कितीतरी वेळा त्याच्या वाटेत आडवा आलो, नरकातून त्याच्या हातावर तुरी देऊन निसटलो. याचा सूड तो कधीतरी उगवणारच होता. मी स्पष्ट केलं. सर्वांच्या छातीचा ठोका चुकला. झुलेझुतील निष्पाप मुलांना सैतानाने आपल्यावर सूड उगवण्यासाठी वेठीस धरलं असं म्हणायचंय का तुला? राजेशने दचकून विचारलं. तसं काही नसेल कदाचित. जगात जसे देवाला पूजणारे लोक आहेत तसेच मखायासारखे सैतानालाही पूजणारे लोक आहेत. त्यांचा वापर करून सैतान अधिकाधिक शक्तिशाली होण्याचा, पाताळासोबत पृथ्वीवरही अंधाराचं साम्राज्य प्रस्थापित करण्याचा प्रयत्न करतो. झुलेझूत तेच चाललेलं. डॉक्टर तन्मयीमुळे आपण इथे आलो. पुन्हा एकदा सैतानी कर्मकांडात बाधा आणली आणि त्याच्या रोषाला बळी पडलो. सैतानाला त्याचा सूड उगवण्याची संधी मिळाली. ही दुःस्वप्ने आपल्यासोबत त्याने काय काय करायचं ठरवलंय याची फक्त झलक आहेत. सहारात पोचल्यावर जर आपण मखायाला रोखू शकलो नाही तर काय होईल याची कल्पनाही करवत नाही. मी म्हटलं.
हे ऐकताच सचिन ओरडला, वाटाण्यांनो, मी इब्लिस प्रकरणात बोललो होतो तुम्हाला, सैतानाच्या नादी लागू नका होलसेलमध्ये. पण माझं ऐकतो कोण? सचिन तर चू चुकीचा वाटतो ना नेहमी तुम्हाला होलसेलमध्ये. कोण बोलतंय बघा. हा त्या अरुंधतीच्या मागे लागला नसता तर प्रकरण इतकं शेकलंच नसतं आपल्या अंगावर. नॉनसेन्स. लिंबाजीने आठवण करून दिली तसा सचिन गप्प बसला.
बंधू चेतन, या मोहिमेत प्रत्यक्ष सैतानाशीच द्वंद्व लढावयाचे असेल तर मित्रपक्षाची युद्धसज्जताही तितकीच काटेकोर हवी असे अस्मादिकास वाटते. या दृष्टीने तू काय बरे योजिले आहेस?
विशालने जांभई आवरत विचारलं. मखायाला गाठायचं आणि त्याला सैतान पूजेचा पुनरारंभ करण्यापासून रोखायचं, सध्या तरी एवढंच ठरवलंय. सततचा प्रवास, अपुरी झोप, दुःस्वप्नांची भीती, झोपू न शकणाऱ्यांची चिंता यामुळे आणखी काही सुचतच नाही. आयुष्यात प्रथमच मी इतका असहाय्य आणि हवालदिल झालोय मित्रा. मी प्रामाणिकपणे सांगून टाकलं. अरे हे काय बोलतोयस तू? मघाशी सैतान सूड उगवतोय म्हणालास, त्यापेक्षा हे ऐकणं जास्त खतरनाक आहे मित्रा. प्लीज असं काही बोलू नकोस. आमच्या सर्व आशा तुझ्यावरच आहेत. योग मिटणारे डोळे कसेबसे उघडे ठेवत म्हणाला. ते मला काही माहीत नाही. मी काही फुकटचा मरायला आलो नाही इथे. तू याक्षिकाला बोलव आणि त्या सैतानाला किंवा स्वप्नवेताळाला घुमटाखाली झाकून ठेवायला सांग. मला एकदा स्वप्नदोष झालाय, आता पुन्हा आणखी राडा नको होलसेलमध्ये. सचिन गडबडीत भलतंच काहीतरी बोलून गेला. ते ज्यांच्या ज्यांच्या लक्षात आलं ते सर्व चिंता क्षणभरासाठी विसरून खो खो हसू लागले. हसणं थांबल्यावर मी काचेबाहेर पाहिलं. पूर्व दिशेला लाल गुलाबी छटा दिसू लागलेल्या. गाडी भरभर अंतर कापत होती. आज संध्याकाळपर्यंत सातशे किलोमीटरचं अंतर कापण्यासाठी मंग्याने जास्तच जोर लावला. मोकळ्या रस्त्यांवर गाडी ताशी शंभरच्या स्पीडने पळू लागली. गडी भलताच जोशात आलेला, पण रस्त्यांची अवस्था तितकीशी बरी नव्हती. अपघात होऊन दुष्काळात तेरावा महिना नको म्हणून त्याला चहापानासाठी थांबवलं. पंधरा मिनिटच विश्राम केला आणि गाडी लिंबाजीने चालवायचं ठरलं. त्यामुळे मंग्याला आराम मिळाला असता. पाच सहा तासानंतर लिंबाजीला ब्रेक देण्यासाठी गाडी मी चालवणार होतो. आज संध्याकाळपर्यंत कमीत कमी सातशे किलोमीटर हेच उद्दिष्ट डोळ्यांसमोर होतं. कारण तसं नसतं झालं तर पूर्णच्या पूर्ण मोहीमच अपयशी ठरली असती. नऊ मित्र सहाराकडे निघून गेले. या गोष्टीला आज पाच दिवस पूर्ण झाले होते. डॉक्टर तन्मयीच्या परिस्थितीत किंचितही फरक नव्हता. तिने ज्या कोवळ्या जीवांचा शाप स्वतःवर ओढवून घेतला होता ती रोज आपल्या लाडक्या डॉक्टर मॅडमसाठी फुले घेऊन येत.
काही वेळ तिच्या पलंगापाशी थांबत आणि मान खाली घालून परत जात. त्यांना शाप, स्वप्नवेताळ वगैरे गोष्टी फारशा कळत नसल्या तरी मोठ्या माणसांच्या बोलण्यातून गावावर कुठलं तरी भयंकर संकट ओढवलंय हे कळत होतं. रात्रीच्या वेळी आणि दिवसा ढवळ्यासुद्धा आकाशात दिसणाऱ्या, दिवसेंदिवस आणखी मोठा आणि तेजस्वी होत जाणाऱ्या त्या धूमकेतूकडे पाहून झुलेझुवासी चुकचुकत, आपल्या देवतेला हात जोडत, प्रार्थना पुटपुटत. नऊ मित्रांनी नवव्या दिवशी काही चमत्कार घडवून आणला नाही तर झुलेझूचं नावच जगाच्या नकाशावरून कायमचं मिटेल अशी त्यांना चिंता होती. मामा ओरमाने म्हणजेच हाकूच्या आजीने हाकूला मागच्या पाच रात्री जागतं ठेवलं होतं. दिवसाही ती त्याच्याकडे बारीक लक्ष ठेवून असायची. त्याला झोप लागली तर स्वप्नवेताळ घात करेल अशी तिला चिंता होती. सकाळी, दुपारी आणि रात्री असं दिवसातून तीनदा ती कसली तरी जडीबुटी त्याला कापडात गुंडाळून हुंगायला देत असे. त्यामुळे त्याची झोपच उडून जाई. जांभया बंद होत, डोळे टक्क उघडे राहत. परंतु झोप येत नाही म्हणजे शरीराला झोपेची गरजच नाही असा अर्थ होत नाही. पाच रात्री न झोपण्याचा परिणाम त्याच्या देहावर स्पष्ट दिसत होता. तो अचानक रोडावला. डोळ्यांखाली खड्डा तयार झाला. बोलताना शब्द घसरू लागले. वेळी अवेळी भास होऊ लागले. आपल्याला पंख फुटले आहेत आणि आता आपण उडू शकतो असं भलतंच काहीतरी वाटून त्याने उघड्या खिडकीतून बाहेर झेप घेतली. पण नशीब, घरे तरंगती असल्याने तो तदाने तलावाच्या पाण्यात पडून वाचला. मामा ओरमा रोज ध्यानधारणा करत होती. मखायाच्या मागावर गेलेल्या नऊ साहसी मित्रांना सर्व संकटांशी लढण्याची हिंमत द्या असं आपल्या देवी देवतांना आळवत होती. कदाचित त्यांच्या प्रार्थनेमुळेच आजवर आमचे मित्र दुःस्वप्नातून योग्य वेळी बाहेर पडले असावेत. त्या दिवशी आम्ही जेवायलाही थांबलो नाही. चहापानाच्या वेळेस भरपूर चिप्सची पाकिटं, बिस्किटं, शीतपेय, फळांचे ज्यूस वगैरे सोबत घेतलेले. तेच अधूनमधून खातपीत होतो. कुणी कुणाशी फारसं बोलत नव्हतं. पण एकदा पेंगुळलेल्या किरणने तोंड उघडलंच. तुला काय वाटतं रे चेतू, आधी आपण नरकातून सैतानाला हरवून सही सलामत बाहेर पडलोय, तसं यावेळीही घडेल काय? तू चुकतोयस मित्रा. आपण सैतानाला नाही, त्याच्या दूतांना आणि दैत्यांना हरवलं होतं. सैतान महाशक्तिशाली आहे, त्याला हरवणं मनुष्य प्राण्याला कदापि शक्य नाही. मी कटू सत्य सांगितलं. आणि तू विसरलास काय किरण, मागच्या वेळी याक्षिकाने दिलेले पवित्र मायावी मणी होते आपल्याकडे. यावेळी काय आहे बचाव करायला? राजेशने आठवण करून दिली.
निदान धीर देण्यासाठी तरी खोटं बोला साल्यांनो, इथे माझा जागरणाने जीव जातोय होलसेलमध्ये. सचिन कपाळाला रुमाल बांधत म्हणाला. त्याची डोकेदुखी वाढत चालल्याचं हे लक्षण होतं. आमच्या चिंतेत आणखी भर पडली. ठरल्याप्रमाणे दुपारी तीन वाजता मी गाडीचं स्टिअरिंग हातात घेतलं. मंग्या आणि लिंबूने मिळून साडेचारशे मैलांचा टप्पा पार केलेला. आता उरलेले अडीचशे मैल चार तासात कापण्याची जबाबदारी माझ्यावर होती. हर हर महादेव म्हणत चौथा गिअर टाकला. कित्येक वळणं मागे पडली. गावांमागून गाव मागे पडले. गाडीत शांतता होती. बसलेले सगळे सायंकाळच्या गार वाऱ्याने झोपतील की काय अशी भीती होती. तेवढ्यात विशाल पचकला.
बंधू लिंबाजी, ते उष्णतैल तलित कुक्कुटपिष्टम त्रिकोणाकृती चटक खाद्य दे बरे अस्मादिकास.
हे ऐकून सगळ्यांची झोप उडाली. कुक्कूचं काय, मला पण पाहिजे जे काय असेल ते. सचिनने झटकन डोळे उघडले. छे, असं काही नाही माझ्याकडे, आई शपथ नाही. लिंबाजी गांगरला. नाचोज मागतोय रे तो, देऊन टाक पटकन. मी मागे न वळता म्हटलं. नाचोजला असं म्हणतात? मला तर समजलंच नव्हतं, नॉनसेन्स. लिंबूने मान्य केलं. मला पण कुठे समजलं होतं, त्रिकोणाकृतीवरून अंदाज बांधला. मी स्पष्ट केलं. संध्याकाळी पावणे सातला नायजर देशाची सीमा पार करून नियामेत पोचलो. क्रॉसिंगवर कागदपत्र तपासली गेली. राजेश आणि योगने सर्व व्यवस्था आदल्या रात्रीच केली असल्याने काही अडथळा आला नाही. अखेर आम्ही वेग आणि अंतराची लढाई जिंकलोच. वेळेला हरवलं. नियामे म्हणजे नायजरची राजधानी, सहारातील टेनेरे वाळवंटाचं प्रवेशद्वार. हॉटेल बुकिंग झालं. दुपारी लंच न केल्याने पोटात भुकेचा आगडोंब उसळलेला. हॉटेलच्या बुफेमध्ये जे मिळेल ते भरपेट खाऊन ती आग विझवली आणि झोपायला खोलीत आलो. नऊ जण राहतील अशी रूम उपलब्ध नसल्याने पुन्हा तीन वेगवेगळ्या खोल्या घ्याव्या लागल्या. प्रत्येक खोलीतील तिघांपैकी कोण झोपणार, कोण जागं राहणार, किती वेळ जागं राहणार हे ठरवण्यात आलं. मी, लिंबाजी आणि सचिन एकाच खोलीत होतो. दोघांनी जागं राहायचं आणि एकाने झोपायचं असं ठरलेलं. आधी लिंबाजी झोपला. मी आणि सचिन बुद्धिबळ खेळत होतो. सचिनचा हत्ती तिरक्या चालीने साडेतीन घरं चालायचा आणि आपलेच प्यादे मारून परत यायचा. हा भलताच विचित्र नियम होता, पण त्याला त्यात मजा येत होती. झोप विसरण्यात मदत झालेली म्हणून मी काही हरकत घेतली नाही. फक्त पटावरचे प्यादे हलवत होतो. पण झोप अनावर झाली. सोफ्यावरच कलंडलो. सचिन एकटाच खेळत राहिला. गाढ झोपी गेलेल्या लिंबाजीला आपल्या डोक्याजवळ बसून कोणीतरी गुणगुणतंय असा भास झाला. झोपू न शकणारा सचिनच काहीतरी कुरापती करतोय असं त्याला वाटलं आणि तो कूस बदलून झोपला. पण सचिन तर त्याच्या बेडपासून आठ फूट लांब माझ्याजवळ बसून एकटाच बुद्धिबळ खेळत होता.
या कथेचा पुढील भाग आताच पाहण्यासाठी जॉईन बटनावर क्लिक करा. सुपर thanks बटनाचा वापर करून तुम्ही आमच्यावरील प्रेम व्यक्त करू शकता. कथा आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच पुन्हा भेटू. तोपर्यंत पाहत रहा आपली दुनियादारी आणि स्वतःची काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.